गोविंद नगरच्या तरुणास धनकेश्वर रोडवर देशी कट्ट्यासह केले अटक. पुसद प्रतिनिधी. पुसद वाशिम रोडवरील धनकेश्वर नगरजवळ देशी कट्ट्यासह युवकाला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून दोन जिवंत काडतूस देखील जप्त केले आहेत आणि 18,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत केली. त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. अक्षय बाळू ससाने, वयवर्ष 23, राहणार गोविंदनगर असे अटक झालेल्या तरुणाचे नाव आहे. वसंतनगर पोलीस ठाण्याच्या सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार एक तरुण धनकेश्वर नगरात देशी कट्टा घेऊन फिरत असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे यांच्या नेतृत्वामध्ये वसंतनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर, सुगत पुडंगे, पोलीस हवालदार अशोक चव्हाण, सतीश शिंदे, मुन्ना आडे व संजय पवार यांनी परिसरात सापळा रचला. त्यानंतर त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून देशी कट्ट्यासह दोन जिवंत काडतूस जप्त केले. तरुणाकडे देशी कट्टा सापडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.